नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर दसऱ्यापासून कापसाचा निलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत वाढणार? 15 ऑक्टोबर नंतर कापूस सर्व रेकॉर्ड तोडणार. काय आहे सविस्तर चर्चा? कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अंदाज, कापूस बाजारभाव आजचा कापूस बाजारभाव महत्त्वाचं मार्केट असेल, भिवापूर असेल, काटोल असेल, दुधनी असेल, सेना पण असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव 12,000 रुपये प्रति क्विंटलच्या पार जाणार. काय आहे सविस्तर अपडेट? गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ 250 तालुके बाधित झालेले आहे. विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीचा फटका सर्व जी काय खरीपची पिके आहे यांना बसले आहे. याच्यामध्ये जी काही महत्त्वाची पिके आहे याच्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल. कापूस ही सर्वात जास्त नुकसान होण्यासारखं पीक आहे, कारण का याच्यामध्ये थोडासा जरी पाणी लागला तरी ते पीक सडून जात आहे. मग अशा परिस्थितीत आता उरलेल्या कापसाला तरी चांगला बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. मागच्या सीझनमध्ये आपण जर बघितलं तर 10,000 11,000पर्यंत बाजारभाव गेला आहे. या सीझनमध्ये 15 ऑक्टोबर नंतर मोठ्या प्रमाणात तेजी येण्याची आवश्यकता आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये आता मागणी वाढलेली आहे कापसाला, कारण मागचा स्टॉक बऱ्यापैकी संपलेला आहे. कापूस हे असं एक पीक आहे जे सर्व जास्तीत जास्त 5 ते 6 महिने आपण स्टॉकमध्ये ठेवू शकतो, उन्हाळ्यापर्यंत स्टॉक ठेवू शकतो, त्याच्यानंतर स्टॉक ठेवता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आता कापूसचा पीक किती बाजारभाव वाढणार हे बघणं गरजेचं आहे, कारण का महाराष्ट्रामध्ये यावर्षी आपण जर बघितलं तर पेरा अतिशय कमी होता. या अशा परिस्थितीत अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये राज्यात पूर असेल, अतिवृष्टी असेल, याचा कापसाला मोठा फटका बसलाय. मुळ्या सडल्याने बोंडासह झाडे वाळून गेली आहे. 50% पीक वाया जाण्याची भीती आहे, असा एक प्राथमिक अंदाज कृषी विभागाने दिलेला आहे. मग आता याच्यानंतर जर आपण बघितलं 50% जर पीक वाया गेलं तर एकूण क्षेत्रफळ बघा 12 लाख हेक्टर बाधित झालेलं आहे सरकारच्या आकड्यानुसार. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस बाजारभाव किती बदलणार? 20 ते 30% जरी बाजारभाव वाढला तरी कापूस बाजारभाव सध्याच्या परिस्थितीनुसार 10,000चा बाजारभाव आहे तो 12,000 13,000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. अतिशय मोठ्या प्रमाणात कापसाचे बाजारभाव आपल्याला जे काय दुधनी असेल, भिवापूर असेल, काटोल असेल, इतर पारशिवनी असेल, दुधनी असेल, मानवत असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाव बघायला मिळू शकतो. जो आपल्याला औरंगाबाद आणि अमरावती विभाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापूस बाजारभाव वाढतो आहे. कापूस बाजारभाव वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे पहिले मार्केट मागणी वाढलेली आहे, दुसरं कारण अतिवृष्टी आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील कापसाला मोठ्या प्रमाणात मागणी मिळत असते. मग या अशा परिस्थितीमध्ये आता कापूस बाजार किती बाजारभाव वाढणार हे बघणं गरजेचं आहे. 12,000च्या पार हा एक प्राथमिक अंदाज आपण दिलेला आहे. कदाचित कापूस यावर्षी सर्व रेकॉर्डसुद्धा मोडू शकतो. लागवड कमी, अतिवृष्टी आणि मागणी वाढली या कारणांच्या परिस्थितीनंतर किती बाजारभाव वाढणार हे आता आपल्याला बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.